गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 जय जय मोरया. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, पहिल्या व्हिडिओचा तुम्ही इंट्रो पाहिला असेलच, तर आत्ता आपल्या चॅनलवरती सध्या आता व्हिडिओ चालू राहणार आहे ते म्हणजे गणेशोत्सवाचा. कोकणातील गणेशोत्सव म्हणजे अगदी बघण्यासारखा असतो. तर आज आहे गणपती बाप्पाचं आगमन. तर कोकणात गावाकडे गणपती बाप्पाचं आगमन कशा प्रकारे केलं जातं ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. मंडळी, आपल्या चॅनलवर आता गणेशोत्सवाच्या रेग्युलर व्हिडिओ चालू राहतील. आज आहे गणपती आगमन, उद्या गणपती बाप्पा पाटावरती बसणार, मखरात बसणार. त्याच्यानंतर मग आपल्या चॅनलवरती म्हणजे गणेशोत्सवामध्ये जे पारंपरिक नृत्य होतं, त्यानंतर आरती, हे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर का नवीन असेल चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला, हे बघा मंडळी, आता आमची मंडळी आले सर्व गाडीतून बसून. चला इकडे बघताय आमचे रवी अण्णा इकडे आलेत. हो. इकडे जावेद भाई, मी, चिराग, भूमी, गार्गी, रुमी, साईराज आणि रेयांश. तर मंडळी, आता आम्ही आलो आहेत जालगावमधील कुंभारवाडीमध्ये आलो आहे. तर इथेच आता गणपती बाप्पा बघताय. हे बघा, घरी आलो आहे. तर इथून आता गणपती बाप्पा आम्हाला न्यायचे आहेत. आता आमची बाकीची मंडळी आता घरी गेलेत आतमध्ये, आपण पण जाऊया. चला, हे बघा दादा आलेला आहे पाठ घेऊन. हे बघा, इकडे गणेश मूर्ती सर्व ठेवलेल्या आहेत, वर ठेवलेल्या आहेत आतमध्ये इकडे. हे बघा, इकडे देखील आहेत. हे बघा, इकडे गणेश मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया. चला मंडळी, आम्ही आता निघतोय. इकडे गाडी आलेली आहे. दादाच्या हातात गणपती मूर्ती. चला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. चला गणपती बाप्पा बसले आता गाडीमध्ये.
हा पुढे ठेवलं तरी चालेल.
पावसाची झड आली तर पाठीच घे जरा.
पाटील पाऊस जर आला ना.
छत्री आहे ना? छत्री आहे, एक छत्री घेऊन ठेवा.
हे वाटले वाटले बसा आता.
हे चला बसा. चला बसले सर्व आता.
वरती पण मूर्ती आहे, वरती पण आहे.
चला मंडळी, गणपती बाप्पा हा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चिराग फटाके आणलेस ना? हा चला गणपती बाप्पा गेलेत गाडीत बसून. आता मी चाललोय बाईकने. मी बाईक आणले. मंडळी मी आता घरी आलोय आणि इकडे बघताय सर्व तयारी झाली इकडे आता. हे बघा पाय काढले तसे.
हे बघा, असे घरच्या देवापर्यंत असे पाय काढतात असे चुन्याचे. हे बघा, हे चुन्याची रांगोळी काढलेली असे. आणि इकडे आम्ही काल सजावट केली. हे बघा, अशा प्रकारे आम्ही काल सजावट केली. सर्व रेडीमेड होतं ते, फुलं वगैरे लावलेले आहेत. चला आता थोड्या वेळात गणपती बाप्पाची गाडी येईल. चला मंडळी, आता थोड्या वेळात चिरागच्या घरचा गणपती बाप्पाचं आगमन होईल. आता इकडे बघताय चिरागच्या घरचं घर. चला गाडी आलेली आहे आता. गणपती बाप्पा जय. नीट बोल. काय ढोलकी बिलकी वाजवत होती पद्धतशीर. गणपतीचा जय जयकार. मोरया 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 मोरया. जय जय.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. जय जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. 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 मोरया मोरया.
उंदीर मामा की उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की उंदीर मामा की
जय जय. मोरया मोरया. जय जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया.
उंदीर मामा की
जय.
मंडळी, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. इकडे बघताय घरच्या देवाजवळ आता गणपती बाप्पाला ठेवलेलं आहे.
हो, पाऊस थांबला बरं झाला.
थोडं आमचं डेकोरेशन बघा, काल केलं होतं. चला तर मग मंडळी, व्हिडिओ देखील इथंच थांबवतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पहिलाच गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसे होते ते आवर्जून कळवा आणि चॅनल वगैरे नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.